लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण देवळी तालुक्यातील एक येसगाव मुरदगाव नावाचं गाव आहे, सोनोराजवळ हे गाव आहे. इथे दोन येसगाव मुरदगाव आहे, तर त्यापैकी हे येसगाव म्हणून एक गाव आहे आणि एक येसगाव नांदोरा खोशे असं आहे. तर ते गाव नसून हे येसगाव म्हणून एक गाव आहे, मुरदगाव येसगाव. तर या गावामध्ये श्री संत लहानुजी बाबांचे एक छोटंसं व्यवस्थित आकर्षक असं मंदिर आहे. तर आपल्यासोबत या गावातील जे काही भक्त लोक आहेत ते आहेत आणि आपल्याला त्यांच्या आयुष्यात घडलेले जे काही प्रसंग आहे लहानुजी बाबांचे ते प्रसंग सांगणार आहे. अतिशय आकर्षक अशी मूर्ती लहानुजी बाबांची इथे आहे. या मंदिराची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये करण्यात आली आणि अलीकडेच आताच इथे जयंती उत्सवसुद्धा मोठ्या उत्सवात संपन्न झाला. फार सुंदर अशी बाबांची मूर्ती आहे. तर थोड्याच वेळात आपण जाणून घेऊया जे काही भक्तांना घडलेले अनुभव आहे आणि हे मंदिर निर्माण करण्याचं कारण काय आहे हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हा दादा, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय राम.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव पद्माकर श्रावणजी मोकळकर,
मूळ राहणारे
मुरजगाव.
हेच गाव आहे तुमचं, हेच गाव?
हो, नाही, हे मुरजगाव, मुरजगाव.
हो हो. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला, दर्शनाची आवड कशी लागली हे सांगा.
मी लहान असतानाच मला लहानुबाबाची, कारण माझे वडील ह्या मंडळामध्ये होते, तेव्हापासून मला लहानू म्हणजे मला कळत नव्हतं, तेव्हापासून मी लहानू भक्तीमध्ये लागलो आहे.
हो हो हो, असं काय.
त्या हा जवळपास म मला म्हणजे काहीच कळत नव्हतं तेव्हापासून.
तुमचे वडील जायचे दर्शनाला, तुमच्या वडिलासोबत जायचे तुम्ही?
हा हो, माझे वडील जाईल, हो, माझ्या वडिलासोबत जाईल दर्शन करायला.
बाबाजीचं दर्शन झालं आहे.
हो
तर तुमच्या जीवनात काही प्रसंग घडले असन, बाबाजीचे अनुभव साक्षात्कार
हा, माझ्या जीवनामध्ये एक प्रसंग मला मोठा घडला.
सांगा ना.
मी पुलगाव पुलगाव ते देवीला निघालो होतो.
हो
तेवढ्या वेळामध्ये एका गाडीमध्ये, म्हणजे मी एका ट्रॅव्हल्समध्ये लहान गाडीमध्ये बसलो होतो. त्या गाडीचा अचानक चक्का तुटला.
हो, बरं,
त्यानंतर मी लगेच बाबाजीचं नाव घेतलं, पण ती गाडी इकडे तिकडे न जाता आपोआप रोडवर थांबली आणि चक्का निघून गेला.
हो, थांबली, पलटली नाही.
पलटली नाही, काहीच नाही, कोणालाच नाही. जवळपास त्याच्यामध्ये पंधरा जण होते.
हो काय,
हा माझा अनुभव आहे बाबाजी, माझा स्वतःचा अनुभव.
स्वतःचा अनुभव आहे.
आणि त्यानंतर एकदा देवी शिरवायला गेलो होतो, तिकडून येताना ट्राली उलटली आमचीवाली, काही मंडळातले पोरं होते, त्यावेळेस सगळ्याला मार लागला पण मला नाही लागलं.
तर बोला. हो. हो. बरोबर.
त्या वक्ती पण माझं म्हणणं हेच आहे का मला बाबाजीनं मारलं, बाबाजीची कृपा आहे.
हो. तुमची अतूट श्रद्धा आहे बाबाजी.
हो, खूप श्रद्धा आहे आणि माझीवाली अशीच राहील.
हो. आता काय वय आहे तुमचं?
माझं साठ वर्षाचं.
तुमच्या वडिलाचं नाव स्वर्गीय नथुजी करणे व स्वर्गीय
नाही, नथुजी करणे यांचं क करणे आहे.
श्रावणजी मोकळकर.
माझ्या वडिलाचं नाव श्रावणजी मोकळकर आहे.
हो, ते लिहिलं आहे नाव त्याच्या त्यांच्या प्रित्यर्थ.
हो हो हो.
बरोबर आहे. तर हे मंदिराचं बांधकाम कधी केलं?
आम्ही चोवीसला चालू केलं होतं, पंचवीसमध्ये कंप्लीट झालं.
हो काय.
हां
आणि काय लोकवर्गणीतूनच केलं काय?
हा, पहिले आम्ही आमच्या जे मंडळाचे काही पोरं आहे त्यांच्याकडून दहा दहा हजार रुपये घेऊन केलं आणि नंतर मग गावामध्ये वर्गणी मागितली.
हो काय.
लोकांनी आपल्या आपल्या श्रद्धेनं जे द्यायचे आहे ते दिले.
अंदाजे किती खर्च लागला असावा मंदिराला?
हिचा खर्च जवळपास अडीच लाख रुपये आहे.
नाही रे बाबा,
हां,
हो.
सव्वा तीन लाख रुपयाच्या वर झाले.
अच्छा.
तीन तीनच्या वर आहे
हो, या ना, या ना दादा, या या. तर सव्वा तीन लाख रुपये वगैरे जवळपास खर्च आला.
जवळपास. हो
पण हे बाबाजीने चांगलं करून घेतलं ना मंदिर?
हो हो, बाबाजीने करून घेतलं, आम्ही कोण करणार हे बाबाजीने केलं आहे.
बरं, पूर्वी एकोणीसशे नव्वद दिसते, म्हणजे नव्वद सालात मंदिर होतं काय?
हो ना,
हो, तर म्हणजे इथं छोटं मंदिर होतं पहिले, विनायक भोयर.
तुमचं नाव सांगा दादा. असं काय. तर तुमच्या गावात याच ठिकाणी पहिले छोटंसं होतं का मंदिर?
हो, इथं नामसमाधी होती.
अच्छा.
आणि म्हणजे हे पंचवीस म्हणजे चाळीस चाळीस वर्षाच्या अगोदर होती इथं.
हो.
छोटंसं मंदिर बांधलं होतं त्यावेळेस, पण हे थोडं जीर्ण झालं होतं, पडायला आलं होतं.
हो. हो. हो.
आणि त्यावेळेस खूप गळायला आलं, त्या चिंचेचा फांदा पडला.
हो. हो काय.
आम्ही बांधलेलं बांधकामही पडलं हे.
हो का. हो.
नंतर पुन्हा हे करावं लागलं, त्याच्यामुळे थोडासा खर्च वाढला.
हां. असं असं.
तर तीन लाख रुपये तर त्याचं बिलच झालं, पावणे तीन लाख रुपये.
हो.
दरवाजा वगैरे हे सगळं करून सव्वा तीन लाखाच्या वर चाललं.
नाही, छोटीशी.
त्याला एक लाख रुपये दिले आम्ही.
हो.
आणि वर्गणीतून झाले काही पैसे, तर कार्यक्रमात काही खर्च झाले.
हो हो.
आणि गावाने चांगलं सहकार्य केलं.
सहकार्य केलं.
आता पुढे म्हटलं बा आता पीक पाणी निघेल त्यावेळेस पुन्हा काही जवळचे लोक जे आहे मंडळाचे लोक ते बसू, पुन्हा पाच पाच हजार दहा दहा हजार काढून त्याचे ठेकेदाराचे देऊन टाकू पैसे.
हो. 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 हो हो, बरोबर आहे. असं.
ते शक्य नाही आता, सध्या सीझन नाही आहे.
हो, नाही बाबाजी घेते करून, बरोबर.
चालत हो, ते घेते करून, काही आम्ही चिंता करत नाही, आम्हाला भेटते
बाबाजी करून.
तुम्ही तुम्ही काय आहे की जे तुमची तुमची जे श्रद्धा आहे का नाही, हे महत्त्वाचं आहे.
पैसे. आग्रह नाही केला आम्ही लोकांना, लोकांना काही आग्रह नाही केला.
श्रद्धा भक्ती तुमची जे महत्त्वाची आहे ते खरं तुमची कमाई आहे असं समजा.
हो, त्याच्या श्रद्धे श्रद्धा आहे, विश्वास आम्हाला सगळं त्याच्याच भरोश्यावर सगळं चालते.
हो. बरोबर आहे. हो हो.
त्याच्यामुळे आम्ही काही मागे पुढे पाहत नाही बाबा.
तर तुम्ही टाकरखेडला जात असताना दर्शनाला दरवर्षी, म्हणजे पुण्यतिथीलाही जाता आणि जन्मोत्सवालाही येता?
दरवर्षी दरवर्षी आम्ही जन्मोत्सवाला जातो.
अच्छा, जन्मोत्सवाला, असं असं. आणि अलीकडेच आता तुम्ही जन्मोत्सवसुद्धा साजरा केला नाही, टाकरखेडचीच वारकरी मंडळी
हो, केला ना.
हो.
आली होती टाकरगडचे लोक आले होते यावेळेस.
आली होती इथं, बरोबर. आणि मधात आपण लहानुजी स्वानुभवला ते फोटो वगैरे शेअरसुद्धा केले, टाकले होते. तर दादा, तुम्ही जे काही अनुभव प्रसंग सांगितले, मंदिराच्या बांधकामविषयी सांगितले, याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की.
महाराज.